Lokmanya NX cloth store Digras, discount सोबत आकर्षक भेट. 1500च्या खरेदीवर पुडिंग सेट, 3000च्या खरेदीवर नॉनस्टिक कढाई, 5000च्या खरेदीवर तीन पीस हॉटपॉट सेट किंवा मोप सेट, 7500च्या खरेदीवर हँड मिक्सर किंवा बाथरूम सेट, 10,000च्या खरेदीवर ट्रॉली बॅग, 15,000च्या खरेदीवर दोन पीस ट्रॉली बॅग सेट, 20,000च्या खरेदीवर इंडक्शन, स्पेशल डिस्काउंट 20%. साडिया, ड्रेस मटेरियल, सुटिंग शर्टिंग, लाचा, menswear, kids wear, ladies wear, ethnic wear. Lokmanya NX cloth stores, main road, कच्चे चौक, Digras.
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras येथील कुरेशी समाज उद्याला मोर्चाद्वारे निवेदन देणार. बैल बाजारातील जनावरे खरेदी विक्री कुरेशी समाज करणार नसल्याचे निवेदनात. दिग्रस व कलगाव येथील कुरेशी समाज दिग्रस येथील बैल बाजारामधून जनावरांची खरेदी विक्री करीत असताना काही संघटना कुरेशी समाजावर अन्याय करतात. त्यामुळे कुरेशी समाजाने दिग्रस येथील बैल बाजारामधून जनावरांची खरेदी विक्री बेमुदत बंद करीत असल्याचे व उद्या दिनांक 28 जुलै रोजी सकाळी 11 वाजता आर्णी नाका येथून मोर्चाद्वारे तहसीलदार यांना तहसील कार्यालय येथे निवेदन देणार असल्याचे हाजी शेख हुसेन कुरेशी, दिग्रस तालुका कुरेशी संघटना अध्यक्ष यांनी पोलीस स्टेशन दिग्रस यांना कळविले आहे.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.